मराठवाड्यातील इनामी आणि देवस्थान जमिनींचा प्रश्न निकाली निघतोय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निर्देशानंतर लाखो नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे. मराठवाड्यातील इनामी आणि देवस्थान जमिनींचा प्रश्न निकाली निघणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेल्या निर्देशांनंतर लाखो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान फडणवीसांनी नक्की काय केलं आहे समजून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव येथील जमिनींसाठी निर्णय लागू असणार आहे. मराठवाड्यातील जवळपास पंचावन्न हजार हेक्टर जमिनी खुल्या होणार आहेत. या जमिनी वर्ग दोन श्रेणीतून वर्ग एक करण्याचा निर्णय झालाय. श्रेणी बदलामुळे साठ वर्षांपासूनची मागणी पूर्ण झाली. श्रेणी बदलामुळे जमिनी मूळ मालकाला मिळतील.